Kolhapur शहरावर पाऊस रुसला असला तरी ग्रामीण भागात आणि विशेषतः धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडतोय. त्यामुळे आज सकाळी सात नंतर राधानगरी धरणातून अकराशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. तर पंचगंगा नदीवरील राजाराम आणि शिंगणापूरसह सात बंधारे पाण्याखाली गेलेत. राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी अठरा फूट दोन इंच झाली आहे. आज दिवसभरात अधूनमधून पावसाच्या सरी आणि काही काळ ऊन अशी परिस्थिती होती. अजूनही पावसानं म्हणावा तसा जोर पकडलेला नाही.
यावर्षीच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच राधानगरी धरणातून पाणी विसर्ग सुरू झालाय. राधानगरी धरणात दोन पूर्णांक चोपन्न टीएमसी पाणीसाठा झाला असून आज सकाळी सातच्या दरम्यान अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. शहरात अजूनही पावसाचा जोर कमी आहे, पण राधानगरी, भुदरगड, गगनबावडा, आजरा, शाहूवाडी या भागात त्या तुलनेत चांगला पाऊस पडतोय. त्यामुळं अनेक धबधबे सुद्धा प्रवाहित झालेत. तर पंचगंगा नदीवरील सात बंधारे पाण्याखाली गेलेत. भोगावती नदीचं पाणी पहिल्यांदाच पात्राबाहेर आलंय. तर कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगा नदी अठरा फूट दोन इंचांवरून वाहतीये. कमी वेळेत जास्त पाऊस अशा घटना घडत असल्यानं देशात अनेक ठिकाणी अचानक mahapur येतोय. त्या दृष्टीनं Kolhapur आत राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी महत्त्वाची असते. त्यामुळं इथून पुढं महिनाभर राजाराम बंधाऱ्यावर जलसंपदा विभागाची आणि पूरबाधित होणाऱ्या नागरिकांची नजर असणार आहे.